तर मित्रांनो, येथे आता आपण VN ॲपमध्ये video editing करणार आहोत. तर video editing VN ॲपमध्ये कशी करायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर येथे आपण आता VN app open करायचे आहे. मित्रांनो, हे VN app play स्टोअरवरून डाउनलोड करायचे आहे आणि डाउनलोड केल्यानंतर ते ओपन करायचे आहे. तर येथे आता प्लसच्या आयकॉनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे वरती बघू शकता न्यू प्रोजेक्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर येथे आता गॅलरी ओपन झालेली आहे. तर आता येथून आपल्याला जो व्हिडिओ एडिट करायचा आहे तर तो येथे सिलेक्ट करायचा आहे. तर आता येथे मी एक व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे. तर येथे आता व्हिडिओ आलेला आहे. तर मित्रांनो, हा यूट्यूबसाठी व्हिडिओ एडिट करायचा आहे. तर आता येथे प्ले करणार आहोत. तर बघू शकता प्ले केल्यानंतर आपला व्हिडिओ येथे जर कट करायचा असेल तर आपल्याला आता येथून एवढा पुढचा पार्ट काढायचा आहे. तर आपण आता त्या कात्रीवरती येथे सरळ रेषेमध्ये घ्यायचं आहे आणि कात्रीवरती क्लिक करायचं आहे. तर येथे बघू शकता कट झालेला आहे मधली, तर मधला पार्ट हा कट झालेला आहे आता. तर आता पुन्हा प्ले करून आपण मधला पार्ट आपल्याला कुठपर्यंत ठेवायचा आहे तिथपर्यंत कट करून आपण तो डिलीट करून टाकू. तर येथेच आपल्याला आता तर एवढाच पार्ट आपल्याला काढायचा आहे. तर येथून बघू शकता आपण किती पार्ट काढणार आहोत ते. तर येथून फक्त इथपर्यंतच आपल्याला एवढाच पार्ट काढायचा आहे. तर येथे आपण एवढा पार्ट काढणार आहोत. तर येथे आपण आता पुन्हा कात्रीवरती क्लिक करायचं आहे. तर येथे पण कट झालेला आहे. तर आता हा मधला पार्ट काढायचा आहे. तर त्यावरती टच करून येथे बघू शकता डिलीटचं ऑप्शन आलेलं आहे. तर त्या डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर येथे बघू शकता आपला मधला पार्ट निघालेला आहे, म्हणजे डिलीट झालेला आहे मधला पार्ट. तर येथे बघू शकता, तर पहा आपला मधला पार्ट डिलीट झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला जर येथे इफेक्ट जर लावायचा असला तर या प्लसच्या आयकॉनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ते बघू शकता व्हिडिओच्या मध्येच आपल्याला प्लसचं चिन्ह दिसत आहे. तर त्या चिन्हावरती क्लिक करायचं. तर येथे आता वेगवेगळे इफेक्ट आहेत. तर येथे पहिल्यांदा बघू शकता ब्लॅक होऊन व्हिडिओ प्ले चालू होतो पुढे. तर पुढचा व्हाईटमध्ये येतं आणि व्हिडिओ चालू होतो. तर पुढचा आहे झूम इन. तर बघू शकता व्हिडिओ असा झूम होऊन चालू होतो. तर येथे झूम टू, तर थोडासा व्हिडिओ गोल फिरून असा चालू होतो. तर पुढे पण वेगवेगळे इफेक्ट बरेच आहेत.
तर येथे हा वेगळा इफेक्ट आहे, तर हा पण थोडा वेगळा आहे, तर हा थोडा वेगळा आहे. तर बरेच मित्रांनो असे या VN ॲपमध्ये वेगवेगळे इफेक्ट आहेत. तर आपण हाच इफेक्ट येथे लावू लागलेला आहे. तर येथे आता हा इफेक्ट लावलेला आहे. तर येथे बघू शकता थोडा अंधार होऊन पुन्हा व्हिडिओ चालू होतो. तर बघू शकता हा पार्ट आपण आता येथून काढून टाकू. तर तो पार्ट कुठे आलेला आहे, तर आपल्याला येथून आता पुढचा पार्ट काढायचा आहे. तर आपण कात्रीवरती क्लिक करायचं आहे. तर येथे कट झालेला आहे मध्ये. तर आपण आता कुठपर्यंत काढायचं आहे तर तिथपर्यंत आपल्याला हे सरळ रेषा आहे ते न्यायचे आहे. तर इथपर्यंत आपल्याला काढायचं आहे. तर व्हिडिओ थांबवण्याचा या कात्रीवरती पुन्हा क्लिक करायचं आहे. तर येथे बघू शकता हा मधला पार्ट कट झालेला आहे. तर त्या पार्टवरती क्लिक करून येथे डिलीटचं ऑप्शन आलेलं आहे. तर त्या डिलीटच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे तो मधला पार्ट आपल्याला निघून गेलेला आहे. तर येथे आपण पाहू शकता,
आकाशामध्ये खूप काळेभोर अशी.
तर बघू शकता मधला पार्ट निघून गेलेला आहे. आणि मित्रांनो यावरती आपण लिहूसुद्धा शकतो. आपल्याला जर काय टेक्स्ट लिहायचे असतील तर येथे वरती बघू शकता टेक्स्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि येथे आपण आता काय टेक्स्ट पण लिहू, ॲड अ हेडिंग. तर या ऑप्शनवरती क्लिक करून आपण येथे आपल्याला लिहिता येतं आणि येथे आपल्याला कलरसुद्धा त्या फॉन्टचा चेंज करता येतो. तर येथे लालसुद्धा वेगवेगळे कलर आहेत यामध्ये. तर येथे वेगवेगळे फॉन्टचे कलरसुद्धा आहेत. तर येथे बघू शकता आपण टेक्स्टसुद्धा लिहू शकतो. आणि आपल्याला जर बॅकग्राऊंड म्युझिक जर लावायचं असेल तर येथे वरती बघू शकता म्युझिकचे चिन्ह आहे. तर त्या म्युझिकच्या चिन्हावरती आपल्याला क्लिक करून आपण येथे रेकॉर्डसुद्धा करू शकतो आणि आपण म्युझिकसुद्धा लावू शकतो. तर म्युझिकच्या या बटनावरती आपण क्लिक करून आपल्या गॅलरीमध्ये जे म्युझिक आहे ते पण आपण लावू शकतो. तर येथे एक म्युझिक मी सिलेक्ट केलेलं आहे. तर आता येथे बघू शकता आता म्युझिक लागलेलं आहे. तर आपण आता प्ले करून पाहू.
तर मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहे पुन्हा नाशिक हायवेवरती.
तर येथे म्युझिक लागलेलं आहे मित्रांनो. त्याचा आपण आवाज कमी जास्तसुद्धा करू शकतो. तर त्यावरती टच करून येथे खाली बघू शकता वॉल्यूम या ऑप्शनवरती क्लिक करून आपण त्याचा आवाज कमी जास्तही करू शकतो म्युझिकचा आवाज.
असं हिरवगार रान याचबरोबर पावसाचं सुद्धा वातावरण.
आणि ते ओके या बटनावरती क्लिक करून आपलं म्युझिक पण येथे लागलेलं आहे.
तर मित्रांनो, आम्ही आता
तर बघू शकता टेक्स्टसुद्धा लावता येतात आणि म्युझिकसुद्धा लावता येतात आणि वेगवेगळे इफेक्ट पण लावता येतात.
एकदम असं हिरवंगार.
तर येथे आता बघू शकता एक इफेक्ट लावलेला आहे आपण.
त्याचबरोबर पावसाचं सुद्धा वातावरण या ठिकाणी.
तर हा आहे वेगळा इफेक्ट, म्हणजे अंधार होऊन व्हिडिओ चालू होतो पुन्हा.
हिरवेगार झालेले सर्व.
तर मित्रांनो,
लवकरच पुढे पाऊस येण्याची
फुल video editing करण्यासाठी आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मित्रांनो, हे आपण थोडक्यात महत्त्वाची सेटिंग आणि video editing पाहिली आहे. तर मित्रांनो, आपण आता पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.